अमरावती. चिखलदऱ्यातील दरीत कोसळली भरधाव कार, 6 जणांचे प्राण वाचले, बचाव पथकाची मदत. चिखलदऱ्याजवळील दरीत कोसळलेल्या पर्यटकांच्या गाडीतील 6 जणांना जिल्हा शोध व बचाव पथकाने शर्थीचे प्रयत्न करून सुखरूप वाचवले. या घटनेत 2 लहान मुलांसह 4 प्रौढांचा समावेश आहे. जीवाची पर्वा न करता रेस्क्यू मोहीम राबवणाऱ्या टीमच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हे पर्यटकांचे आकर्षण केंद्र आहे. सध्या येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अमरावती जिल्हाधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या निर्देशाने डीडीआरएफ पथक चिखलदरा पोलीस ठाण्याच्या ठाणेदारांच्या मार्गदर्शनाखाली तैनात करण्यात आले आहे. शनिवारी दि. 26 दुपारी शहापूर गावाजवळील घाटरस्त्यावर एका पर्यटकाच्या गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट दरीत कोसळली. गाडीमध्ये 4 प्रौढ आणि 2 लहान मुलांचा समावेश होता. घटनेची माहिती मिळताच चिखलदरा तहसीलदार आणि पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. जिल्हा शोध व बचाव पथकातील जवानांनी जीवाची पर्वा न करता दरीत उतरून सर्व 6 जणांना सुखरूप बाहेर काढले आणि तत्काळ चिखलदरा PSC रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. वेळीच मदत मिळाल्यामुळे मोठा अनर्थ टळला.
आणि इथपर्यंत आहे. इकडनं, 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 इकडनं. अर्जुन, इकडल्या साईडला स्लिपरी नाही आहे. हळू आण अर्जुन, हळू हळू.
तू वर दोर दोर दोर.
सोड, सोड, सोड.